तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून नवरात्र चालू आहे, मग दांड्या खेळायला चाललो आपण. आत्ता जस्ट देवावरून आलोय पाया पडून आणि आपण नवरात्र पण पाहिला. ममतेला घेऊन चाललोय, पुढे जाऊन आपण सीतेला पण उचल्या. Let's go, मज्जा करायला. भावनो ममत्याला आता आपण घेतले आणि आपण चाललोय सिद्ध्याकडे. तर सिद्ध्याने केला आज आपल्यावर गद्दारी. सिद्ध्या गेला पहिला तिथे जाऊन बसला कुणा होता, आम्हाला म्हटलं न्यायला या आणि आमच्याच गद्दारी केलाय. आणि टिपऱ्या तर आम्हाला खेळायला येत नाहीत, गरबा खेळ आपण आज. सगळीकडे चालू आहे जरा जरा गरबा बघत बघत चाललोय. इथे बी भावनो मूर्ती एकदम भारी बसली बघा, नवा दाखवतो तुम्हाला. इथे काय काय खेळ पण ठेवल्यात आज. हवे आमच्या जरा दाखवतो. आणि बारक्यांचा कार्यक्रम पण ठेवलो बघा. गुरुवाच्या टायमाला खेळ बिल जरा लयच भारी असतं, बघायला भारी वाटते. भावानो इथे नेमकं टिपऱ्या खेळल्यात का जत्रा आहे तिकडे नाही बघा. आपला सिद्ध्या बॉडी इथेच कुठेतरी उभारलाय. सिद्ध्या इथेच कुठेतरी आहे बघ. भावनो आपला मित्र मिळालेला आहे आपल्याला. ढँटाड. भावनो बॉडी is here. काय रे, कोण तर कोण कोण तर म्हटलेलं आम्हाला न्यायला ये आणि पहिल्यांदा बसली का कुणावर आलीस? ओम्या आली काय? चला आता दांड्या कुठे खेळायच्या? दांड्या भारी केल्यात बाबा भावनीनी. बॉट नंबर एक, बॉट नंबर दोन, बॉट नंबर तीन आणि pro ultra pro Anu plus ultra pro. लईच प्रोफेशनल खेळायला वाटत ना तुला. आम्हाला टिपऱ्या खेळायला येत नाही आणि लईच प्रोफेशनल खेळायला सगळी सगळी. गुलाबी साडी आणि लाली दिसते भारी, माझा फोटो माझा कान.
सिद्ध्या खरं सांग, टिपऱ्या नावाखाली काय करलाय?
नाचालोय नाचालोय नाचालोय
नुसता टाळ्या वाजवायचं काम करणार, दोघांना कंटाळा येत नाही.
नाचालोय.
फायनली बाबा दांड्या खेळून झाल्या. का पाण्यात बसणार सिद्ध्या?
पाण्यात नाही रे, तू बसणार का भाई?
पाण्यात बसणार. घामाघूम झाले भाऊ पाक. मग आमचं बोमला दे कोकलो कोकलो फोन करून ये ना झाले बॉट बडे ममद्याला चार शब्द.
नाही, काय बोलू शकत नाही असं ते तू असते मग नको.
परती नको, परती नको, परती नको. भानो पोरांचं शिक्षण ह्या साईडला गेले, पोरी नाचाल्यात आणि पोरींचं शिक्षण इकडे गेले. जरा पोरींचं दाखवून या सीधा. हे दोन पार्टिशन करून बघ, वेगळे वेगळे भारी केले पोरींना.
खरं आमच्यावर कांड झाले, आम्हाला जागा नाही नाचायला. एक हात वर, एक हात वर आणि नाचायचं ते नाही.
जिथे येईल तिथं, जिथे येईल नुसता तिथे टाळ्या वाजून आले.
हा गरबा तर काही येत नाही, दांड्या येत नाही.
आम्हाला काय दांड्या खेळायला येत नाही. आता ममद्याला उडक्या, आपल्या ममद्या बॉटला उडक्या.
आहे
ममद्याला चार शब्द. ए काय रे तुझं
पावशेर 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 काय तुझं? पावशेर काय
झालं भाऊ बघून?
बघू ना खेळून बसू नको रे. ते नाही
भावनो हिरो एक्स्ट्रीम गॉडलाईक कसं आहे की नाही तसं हे काय हो होंडा एक्स आर्यन आता बघा.
रिमिक्सिंग ममदे केटीएम रे, केटीएम केटीएम.
कुठलं
हा बोगाटी वेरान ती खडखडे असं माहितीये का बंद पडलेली? फट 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 फट.
आर्यन एक्स होंडा झाले आता खेळून देऊन झाले सगळं.
ए
जा घरला. हे सिद्ध्याला सोडा जा. सिद्ध्या बघायला अजून कोण सोडते यंदा आम्ही सोडणार आहे.
थांब की इथे काय करते बघतो काय किंवा ए ते जर एकटा असला तर त्याबरोबर जातो रे.
हेच की बघ तू काय करतोय. अरे भानू नेक्स्ट डे उद्या, उद्या नाही यायचं. मजा आली भाऊ. उद्या यायचं का नाही?
हा, ह्याच्या तोंडाकडे बघून वाटतंय घामाला नसला यो.
हे बीजीएमआय चे गॉड सपोर्टर आणि पुरींचा chocolate boy
जी गॉड, जी गॉड, जी गॉड, जी गॉड, जी गॉड, जी गॉड आले, जी God, जी गॉड, जी God,
Zigod is back. Located on नाही काय fan fan following fan fan following होय का ना कोण मास्क बिस्क लावून आलाय.
जी गॉड, जी गॉड, जी गॉड, हो जी गॉड, जी गॉड,
हो, big fan, big fan sir, big fan, big fan.
हो पाटील, पाटील,
ब्लॉग मध्ये आलो लय बिग फॅन, बिग शाउट द्या मला.
काय पाहिजे?
शाउट द्या.
God supporter of the B G M I Zigod official लावले ना, आता लागते.
One million, one million.
Zigod, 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 Zigod.
जाऊ द्या, जाऊ द्या.
गोंधळ गोंधळा. ए पंक पंक जी- नाचा रे. ए बॉट बॉट कुठे गेला? बॉट कुठे गेला? ए बॉय,
ए नवीन बूट, नवीन बूट.
ए क्रॉक्स. जिगॉड यू ही नहीं बोलते, जिगॉड ऑफिशियल.
आमचा बाबा फोन केला.
टिपऱ्या डान्स सगळं सिद्ध्या फिरून आलेला आहे. आता आम्ही चाललोय परत घरला. जवाब वाट नाचा ना आमचं, काय माहित काय माहित. तर ममद्याला वाटलं पुऱ्या असतं ममद्याला आमच्या नाचा ना. काय ना काय ना
ममद्याला वाटलं ममद्याला वाटलं पोरी मला बघतील म्हणून चार मला नाचू
म्हणून नाचला ना ममद्या. पुन्हा सांगू नका, तुम्हाला माहिती आहे, फक्त तुमच्या माझ्या गोष्टी असतील.
बघितले.
आता इथे गाणं लावलं ते नाचायला लागलो असं की बस घरातनं फोन आल्यात, बस आता उद्या ये. आणि सिद्ध्या बॉटला ड्रॉप करूया आपण घरला. आता
ड्रॉप झाले ड्रॉप.
काय लेट तर झाले की आई ग चौकामध्ये. हा सगळे झाले, आता चाललोय घरला. सिद्ध्या बॉटला आपल्या ड्रॉप करा घरी.
Finish bro, finish finish.
Finish finish finish. अभि अभि म्हणतो याला घरला सोड्या.
अभी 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 अभी
अरे रे let's go. भावांनो, आपल्या सिद्ध्याला इथं आपण सोडले.
नाही आमचं करायचं म्हणून आम्ही वीस हजार होते ते.
बाय बाय सिद्ध्या. ए मस्तीला आलास काय?
तुमचं कुठं लावलं दुकान?
बाय बाय. तर मित्रांनो, ब्लॉग आपण इथंच एंड करूया.
पण केला का नाही?
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच.
पावसामुळे पाऊस पडला की मग
तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, Siya.
बरं.